प्रशासकीय कार्यालयातील एजंटगिरी मोडून काढणार ब्रह्मानंद पडळकर. जत विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना विक्रमी मतांनी निवडून आलेले आहेत. आमदार पडळकर यांनी निवडणुकीच्या काळात जनतेला दिलेला शब्द पाळण्यासाठी गोपीचंद पडळकर यांचे बंधू जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी जतमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत पुरवठा विभागाचे अधिकारी व भूमी अभिलेख विभाग व बांधकाम विभागाची बैठक संपन्न झाली. जत तालुक्याची व्याप्ती मोठी आहे. धावडवाडी ते उमदी, खैराव, टोनेवाडी ते मुचंडी, पाच्छापूर ते रावळगंडवाडी, उमराणी असा विस्तार आहे. त्यामुळं एवढ्या मोठ्या विस्तारित जत तालुक्यासाठी ग्रामीण भागातून येणारा शेतकरी वर्ग मोठा आहे. शेतकऱ्यांची कामं वेळेत पूर्ण होत नसल्यानं त्यांची ससे होलपट होत आहे. त्यांची किरकोळ किरकोळ कामेही वेळेत होत नसल्यानं त्यांना एजंटांच्या हातापाया पडावं लागतंय. हे सर्व मोडीत काढण्यात येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर पडळकर यांनी या सर्व विभागातील अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिल्या आहेत. सर्वसामान्य जनतेची कामं वेळेत व्हावी, पुरवठा शाखेतील एजंटगिरी व भ्रष्टाचार बंद झाला पाहिजे, जनतेची पिळवणूक थांबली पाहिजे. तालुक्यातील कोणत्याही नागरिकाला कोणत्याही कामासंदर्भात अडचण आल्यास नागरिकांना आमदार गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद पडळकर यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी केलंय. Power Marathi news network, Hanumant Koli, Jat. एकच नजर चौफेर खबर.